जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेमध्ये ग्रामसभेने सुचवलेल्या दुरुस्त्या न केल्याबद्दल उद्या दिनांक तीस जानेवारीपासून अकोले येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयासमोर मुथाळणे ग्रामस्थांचा उपोषणाचा निर्धार. अकोले तालुक्यातील मुथाळणे येथे जलजीवन मिशन अंतर्गत चोवीस कोटींची पाणीपुरवठा योजना मंजूर असून सदर योजनेचे काम सध्या सुरू आहे. सदर योजनेच्या कामामध्ये ग्रामसभेत काही दुरुस्त्या सुचवण्यात आल्या होत्या. मुथाळणे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ गेली दोन वर्षांपासून जलजीवन योजनेतील कामात दुरुस्त्या व्हाव्यात यासाठी लेखी स्वरूपात जलजीवन कार्यालयास आणि त्यांच्या अधिकाऱ्यांस वेळोवेळी माहिती देत होते. परंतु आज पाहतो सदर कामामध्ये अधिकारी आणि ठेकेदारांनी कोणत्याही दुरुस्त्या केल्या नाही. ठेकेदारांना पाठीशी घालून जलजीवन अधिकारी कोणाचं हित साधत आहे, तसेच यावर कोणतीही कारवाई करत नाही. याबरोबरच अधिकारी आणि ठेकेदार तुम्हाला काय करायचे ते करा अशा प्रकारे ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांना अरेरावीची भाषा करतात आणि दमबाजी करतात असे ग्रामस्थांची लिखित तक्रार आहे. इतके सगळे अर्ज आणि ग्रामसभेचे ठराव देऊनसुद्धा अद्यापपर्यंत कामामध्ये कोणताही बदल झालेला नाही. विशेष म्हणजे मुथाळणे, पागीरवाडी, नायकरवाडी या गावांना फेब्रुवारीमध्येच पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. या पाणी टंचाईमुळे या ठिकाणी नेहमीप्रमाणे टँकर सुरू करावा लागतो. सदर पागीरवाडी येथील जुनीच कोरडी विहीर सदर योजनेत पाणी पुरवठ्यासाठी प्रस्तावित केल्याने सदर विहिरीचा कोणताही उपयोग या ठिकाणी होणार नाही. यामुळे पाणी तर मिळणार नाही, परंतु शासनाचे पैसेसुद्धा वाया जातील अशी नागरिकांची तक्रार आहे. यासाठी कोण अधिकारी व ठेकेदार जबाबदार आहे याचीसुद्धा या विभागाने चौकशी करण्याची गरज आहे. योजनेसाठी जुनीच विहीर वापरण्याचा अट्टहास का? योजना अधिकारी ठेकेदारांसाठी आहे की जनतेसाठी आहे, असाही सवाल नागरिकांतून विचारला जात आहे. सदर योजनेसाठी बांधण्यात आलेल्या टाक्या यासुद्धा निकृष्ट दर्जाचे असल्याचे मागील काही दिवसात दिसून आले होते. परंतु हा निकृष्टपणा प्रसारमाध्यमांसमोर आल्यानंतर सदर जलजीवनचे अधिकारी स्थानिक नागरिकांना दमदाटी करत असल्याची कुजबूज नागरिकांतून ऐकू येत आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून या ठिकाणी केलेल्या सर्व सिमेंट कामांची शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून रिबॉन्ड टेस्ट करून घ्यावी आणि त्याची माहिती सार्वजनिक करावी अशी नागरिकांची विनंती आहे. आणि अशा प्रकारचे ग्रामपंचायतचे लेखी निवेदनसुद्धा सदर विभागाला पाठवले आहे. पाणी साठवून ठेवण्याच्या उंचच उंच टाक्या तसेच पाणी साठव साठवणूक तलाव खरोखरच दर्जेदार आहे की नाही हे सुद्धा यातून समजणार आहे. गेली दोन तीन वर्षापासून सुरू असलेल्या या कामात अनेक ठिकाणी त्रुटी असून पाईपलाईन वरच्यावर असल्याचे दिसते आहे.
तसेच या योजनेचे अधिकारी आणि ठेकेदार संबंधित ग्रामपंचायत पदाधिकारी यांना अरेरावीची भाषा वापरून दमदाटी करत असल्याचा ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. ग्रामपंचायतने अनेक वेळा या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी कळवून सुद्धा यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याने अखेर सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत मुथाळणे यांच्या वतीने येत्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अकोलेच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचा निर्धार व्यक्त केला असून अशा प्रकारची निवेदने सदर शासकीय यंत्रणेस लेखी स्वरूपात दिले असल्याची माहिती संबंधितांना दिली आहे.
मी संतोष देवराम सदगीर, मुथाळणे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य असून आमच्या गावामध्ये जलजीवनची जी चोवीस कोटीची योजना मंजूर झाली आहे, त्या योजनेचा एकदम अतिशय कारभार गलिच्छ चालू आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पागेरवाडीसाठी जी विहीर धरली त्या विहिरीचा आजही पाण्याचा थेंब नाही आणि ती बारमाही करण्यात यावी यासाठी आम्ही पुरेपूर त्यांना पत्रव्यवहार केला आहे. आम्हाला त्यांनी कुठूनही पाणी उपलब्ध करून द्यावे दोन्ही वाड्यांसाठी, नायकरवाडी आणि पागेरवाडीसाठी, पण ते बारमाही आम्हाला करण्यात यावी.
दोन्ही वाड्यांना दोन्ही वाड्यांना
जे <clears throat> पागेरवाडी, नायकरवाडी, मुथाळणे पूर्ण गावामध्ये जी सायपिंग चालू आहे जलजीवनची, तर ती एकदम अतिशय निकृष्ट दर्जाची चालू आहे. कुठेही तीन फूट त्यांचं अंतर काही ठराविक ठिकाणी कुठंतरी दगडं टाकून गाडून त्यांनी ते पाईप गाडली, आजही ते पाईप काही ठिकाणी उघडेच आहे आणि एकदम अतिशय निकृ निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, ते त्यांनी दुरुस्त करून घ्यावे. तसेच जे टाकीचे कामं झाले आहे ते पण एकदम चांगले कामाचे निकृष्टच झालेले आहे. त्यांनी ती चा त्याची चाचपणी करूनच त्या टाक्यांची मंजुरी कंप्लीट करूनच प्रस्तावाला मंजुरी द्यावी. अतिशय निकृष्ट दर्जाची कामं चालू आहे आणि त्यांचे जे अधिकारी आहे, ठेकेदार आहे, आरेरावाची भाषा करतात. ग्रामस्थांना ग्रामस्थ बोलले बोलले त्यांना तर ते अतिशय दमदाटीची भाषा भाषा वापरतात. पागीरवाडी व नायकरवाडी यांना फेब्रुवारीपासून टँकर लागतो आणि सर्व आजपर्यंत मला जसं आठवतं आहे तसं म्हणजे याच्या आधीपासूनही ज्या बाया आहे त्या विहिरीतून पाणी शेंदून डोक्यावर एक एक किलोमीटर पाणी वाहतात आणि ही चोवीस कोटीची योजना आणूनसुद्धा जर पागीरवाडी नायकरवाडीसाठी जर पाणी त्यांचे डोक्यावरचा हांडा उतरत नसेल तर ही योजना काही कामाची नाही. त्यासाठी शासनाने अतिशय अचूक पावलं उचलून पागीरवाडी व नायकरवाडीसाठी नवीन काहीतरी योजना राबवावी, त्यातून पागीरवाडी व नायकरवाडीसाठी कायमस्वरूपी बारमाही या बाया माणसांचा जो डोक्यावरचा हांडा उतरेल अशी त्यांनी व्यवस्था करावी. या दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी सरपंच, उपसरपंच व सदस्य मुथाळणे हे सर्व उपोषणाला बसणार आहे.
जलजीवन
जलजीवन ऑफिस अकोले हे यांच्या कार्यालयासमोर साडेबारा वाजता सर्व सदस्य बॉडी, ग्राम ग्रामपंचायत सदस्य यांनी तिथे उपस्थित राहावे.
त्यांचे कार्यालय साडेबारा वाजता.
तसेच सर्व ग्रामस्थांना नम्र आवाहन करतो की उद्या या मुथाळणे ग्रामपंचायत बॉडीला सहकार्य करावे व अकोले येथे जलजीवन ऑफिससमोर हजर राहावे.
मी श्री चक्रधर भीमाजी सदगीर, मान्य उपसरपंच, मुथाळणे ग्रामपंचायत. या ठिकाणी उद्या तीस एक दोन हजार पंचवीस रोजी अकोले जलजीवनच्या ऑफिससमोर आम्ही उद्या साडेबारा एक वाजता ग्रामपंचायत बॉडी आणि ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसत आहे. उपोषणाचं मुख्य कारण म्हणजे मुथाळणा, पायगरोडी, नाईकरोडी आमचं ह्या ठिकाणी आमचं टंच टंचाईग्रस्त दुष्काळी गाव आहे आणि तालुक्यात पहिला टँकर आम्हाला फेब्रुवारीमध्ये लागतो. आणि या ठिकाणी जलजीवनच्या अधिकाऱ्यांनी पायगरवाडीला जुनीच विहीर गिरली, ती आजही तिच्यात जर उपासली तर नळ योजनेसाठी थेंब राहणार नाही. ते या ठिकाणी तीच ते विहिरीचा उद्भव बदल करण्यात यावा आणि पायगरवाडी नाईकरवाडीसाठी कायमस्वरूपी बारा महिने आमच्या बायांचा हा हंडा कसा मुक्त करण्यात ही एक सुधारणा करण्यात यावी. त्याचबरोबर मुथाळण्यासाठी जो टॅल टँक घेतला आहे तो चार महिन्यासाठी आहे. ते अजून आमच्या ग्रामस्थांची अशी मागणी का तो आठ महिने कसा करता येईल, त्याची कॅपॅसिटी कशी वाढवता येईल. त्याचबरोबर या ठिकाणी मुथाळणा पायगर नाईकरवाडी आमचा हा हे बायावरचा डोक्यावरचा हंडा कसा मुक्त करता येईल, त्याचबरोबर बारा महिने कसं पाणी कर हे जलजीवनच्या डिपार्टमेंटने आम्हाला लिखित स्वरूपात देण्यात यावा. त्याचबरोबर या ठिकाणी जी जे काम झालंय त्यामध्ये आम्ही ज्या सुधारणा करण्यास सांगितल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतना त्या तातडीने करण्यात यावा. ह्या जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर उद्या तीस एक पंचवीस रोजी साडेबारा वाजता अकोले जलजीवनच्या ऑफिससमोर आम्ही सर्व ग्रामपंचायत बॉडी ग्रामस्थांच्या वतीने उपोषणाला बसत आहे.
Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.